एकनाथ शिंदेंच्या ड्रीम प्रोजेक्टला आता धक्का बसलाय. मुनावळेमधल्या जलपर्यटन प्रकल्पाचं काम थांबवण्याचे आदेश देण्यात आले. प्रकल्पाला संबंधित विभागांच्या परवानग्या नसल्यानं हा निर्णय घेण्यात आला. शिंदेंच्या काळात प्रकल्पासाठी टेंडर निघालं होतं. Satara जिल्ह्यातल्या मुनावळेमधल्या जलपर्यटन प्रकल्पाचे काम थांबवण्याचे आदेश देण्यात आले. कुठल्याही परवानग्याशिवाय सुरू केलेल्या प्रकल्पाचं काम आता थांबवायला सांगितलंय. प्रकल्पाविरोधात सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी 2 एप्रिल रोजी जलसमाधी आंदोलनाचा इशारा दिला होता. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं लेखी आदेश काढले. गेल्या वर्षी मुनावळे इथं तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी वॉटर स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी सुरू केल्या होत्या. याचाच पुढचा भाग म्हणून त्या भागात पर्यटकांना राहण्यासाठी नवीन प्रकल्प केला जाणार होता. त्याची निविदा देखील काढण्यात आली होती. मात्र ही निविदा काढण्याआधीच कोणत्याही शासकीय कार्यालयांच्या परवानग्या घेण्यात आल्या नसल्याची माहिती आहे.
माहिती अधिकारात माहिती घेतली कोयना सिंचन विभागाकडून, तर कोणतीही परवानगी न घेता सदरची निविदा काढण्यात आली होती. त्यामुळे सदरची निविदा रद्द करावी, वर्क ऑर्डर देऊ नये याकामी निवेदन या संदर्भात दिलं होतं. तरी सुद्धा कोयना सिंचन विभागाने राजकीय दबावापोटी सदरची वर्क ऑर्डर दिली आणि सदरच्या वर्क ऑर्डरनुसार काम सुरू करण्याचे कारवाई सुरू होणार होते. त्यामुळे मी या ठिकाणी जलसमाधीचा इशारा कोयनानगर येथे दिला होता आणि या इशाऱ्यानंतर माननीय कार्यकारी अभियंता कोयना सिंचन विभाग यांनी संबंधित जलपर्यटनाची जी काही वर्क ऑर्डर दिली होती त्याला स्थगिती दिलेली आहे. जोपर्यंत 16 विभागाच्या परवानगी येत नाही तोपर्यंत सदरचे काम करू नये असे आदेश माननीय कार्यकारी अभियंत्यांनी दिले.
Satara च्या ह्या भागाला मिनी काश्मीर म्हणून ओळखलं जातं आणि त्याच्यामुळे तो पर्यटनदृष्ट्या विकसित झालाच पाहिजे. आणि सर्वात गोरगरीब शेतकरी ह्या भागामध्ये राहतो. आज जो माथाडी कामगार आहे हा संपूर्ण Satara आणि पश्चिम Maharashtra तल्या विविध भागातून आपल्या पोट पाण्यासाठी मुंबईमध्ये स्थलांतरित झाला. त्या भागाला जर न्याय मिळाला तर सर्वच Maharashtra ने आनंद व्यक्त केला पाहिजे.
Shiv sena फोडायची आणि मोदींच्या पायाशी नेऊन ठेवायची, हे त्यांचं ड्रीम प्रोजेक्ट होतं. बाकी त्यांच्या ड्रीम प्रोजेक्ट विषयी माहीत नाही, पण शिंदेच्या त्या ड्रीम प्रोजेक्टचा काय त्याला सफलता मिळाली नाही.
कुठल्याही गोष्टीचे निर्णय घेत असताना ते कायद्याच्या चौकटीमध्ये घ्यावे लागतात. विशेषतः वन विभागाचे काही विषय असतील तर त्याला उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयाचे काही बंधनं आहेत. मला नेमकं काय विषय मला माहीत नाही, परंतु त्यांनी ज्या अर्थी स्थगिती दिली असेल तर मग शिंदे साहेब अनुभवी आहेत, राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, आणि त्यानुसार माझं निघेल. तसं काही फार अवघड असं वाटत नाही मला.